आंदोलकांना मुंबईत येण्यास प्रतिबंध करा अशी मिलिंद देवरा यांची मागणी आहे. मिलिंद देवरांना एवढं सांगतो की मुंबई ही तुझ्या बापाची नाही आहे, अवघ्या महाराष्ट्राची आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी जे आंदोलन झालं, हुतात्मा झाले, ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून झाले. आणि म आंदोलक हे मौज मजा करायला इथे मुंबईत येत नाही आहेत. अरे आपलं एवढ्या दूरवर गाव सोडून आपल्या खाण्यापिण्याची आबाळ होते, पिण्यासाठी नाही, शौचाची व्यवस्था नाही, तरी पण एवढ्या लांब लचक प्रवास करून येतात. तर त्यांच्या काहीतरी व्यथा असतात, वेदना असतात. त्या वेदना मुख्यमंत्र्यांपर्यंत किंवा सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी ते मुंबईमध्ये येतात. मुंबईमध्ये मंत्रालय आहे, मंत्र्यांचे बंगले आहेत, मुंबईमध्ये सचिवालय आहे. तेव्हा हे आंदोलक आपल्या व्यथा आणि मांडण्या मागण्यासाठी मुंबईतच येणार आहे. जर एवढा त्रास होत असेल जे आंदोलकांचा, तर मंत्रालय तुम्ही मुंबईच्या बाहेर न्या, पनवेलला. पनवेलला मोठी जागा आहे. त्या म मंत्र्यांचे बंगले मुंबईमधून हटवा आणि ठेवा पनवेल पनवेलला किंवा न्यू बॉम्बेमध्ये. सचिवालय न्या तिकडे, लोक सगळं त्या ठिकाणी येतील. जर तुम्हाला एवढ्या आंदोलकांचा त्रास होत असेल तर एक काम करा ना, तुम्ही धनाढ्य मंडळी या मुंबईच्या महाराष्ट्राच्या जीवावर श्रीमंत झालात, मग तुम्ही आपले घरदार सोडून जा गुजरातला. मुंबई ही मुंबईकरांची आहे, त्याचबरोबर ही मुंबई अवघ्या महाराष्ट्रीयांची आहे. ज्या ज्या लोकांना वेदना होतील, तो महा मराठा आंदोलकच नव्हे तर अंगणवाडी असू दे किंवा ओबीसी आंदोलक असू दे किंवा कुठलाही आंदोलक असेल, ज्या वेळेला त्याला आपल्या मागण्या मागण्या मा- मान्य करायच्या, मान्य करून घ्यायच्या असतील, सरकारपुढे आपले अश्रू ढाळायचे असतील, तो मुंबईत येणारच. आणि मुंबईची शिस्त बिघडते तर मुंबईची शिस्त बिघडते एवढं जर त्रास तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सत्ताधाऱ्यांनी लोकांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करायचा.